नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे व्हेज थाळी असं म्हटलं तरी चालेल, उन्हाळा स्पेशल. चला तर मग रेसिपी पाहूयात. सिंपल अशी शेवग्या शेंगेची आणि बटाट्याचे कापं करून घेतलेले आहेत. याची अशी मस्त अशी भाजी आपण बनवून घेणार आहोत. इथं मी पातेलं ठेवून घेतलेलं आहे. यामध्ये यामध्ये तेल कडकडीत गरम झाल्यानंतर जिरे घातले, हिंग घातला थोडासा आणि खलबत्त्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या चांगल्या ठेचून घेतल्या आणि त्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्यामध्ये मुळे आपल्या रश्श्याला खूप छान चव येते. त्यामुळे आता कढीपत्त्याचे चार ते पाच पाने घालायचे आहेत. अतिशय सोपी आणि मस्त अशी रेसिपी आहे ही. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं हे भाजल्यानंतर शेवग्याच्या शेंगा आणि बटाट्याची कापं यामध्ये घालून घ्यायची. चांगली तेलात थोडीशी मिक्स करून घ्यायची आणि वरून घरगुती काळा मसाला, आपला घाटी मसाला साठवणीचा आहे तो एक चमचा घालणार आहे. अतिशय सोपी आणि खायला रुचकर अशी रेसिपी आहे. हा माझ्या चटणीच्या भांड्यामधला चमचा आहे, हा एक चमचा भरून मी चटणी घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून चटणी यामध्ये चांगली भाजून घ्यायची. मस्त असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चटणी छान प्रकारे भाजली गेली पाहिजे. चटणी जर भाजली गेली नाही तर रशाला आपल्या तशीच भाजी भाजीमध्ये लागेल, म्हणून आपल्याला चटणी व्यवस्थितच भाजून घ्यायची आहे. आता हे थोडंसं भाजल्यानंतर यावरती पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठही घालून घेतलेलं आहे मी या ठिकाणीच. आता मीठ हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दोन ते छोटा ग्लास होता, दोन ते अडीच ग्लास मी इतकं पाणी घातलेलं आहे. आटून अगदी चार माणसांना व्यवस्थित भाजी होते ती. शेंगा शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून मी एवढं पाणी घातलेलं आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती पातळ हवं आहे भाजी त्यानुसार घाला तुम्ही. मी छोटे अडीच ग्लास इतकं पाणी घालून घेतलेलं आहे आणि बारीक गॅसवर दुसऱ्या बाजूला ही भाजी शिजायला ठेवून देणार आहे. भाजी दुसऱ्या बाजूला ठेवून मी एक एका बाजूला ह्या चार शिमला मिरची घेतलेल्या आहेत. आपल्या पातळ भाजीमध्ये घालण्यासाठी दीड चमचा इतकं मुगाची डाळ घालून घेतलेली आहे. धुवून यामध्ये घालणार आहोत. स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने ही मुगाची डाळ मी धुवून घेतलेली आहे आणि आपल्या भाजीला उकळी आल्यानंतर यामध्ये मुगाची डाळ आपण घालून घेणार आहोत. भाजी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि इथंच भाजी मुगाची डाळ घालून झाल्यानंतर दोन ते तीन मिनटं शेंगदाण्याचं कूट किंवा शेंगदाण्याची पावडर, शेंगदाणे भाजून त्याची पावडर करून ठेवली होती ती दोन ते अडीच चमचे घालून घ्यायची आहे. छोटा चमचा आहे हा. आणि दुसऱ्याही बाजूला बारीक गॅसवरती आपल्याला ही आमटी छान आठ ते नऊ मिनटं मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. शेंगा अगदी मऊसर शिजल्या पाहिजेत आणि बटाटेही. आता इकडं आपण भाजी शिजायला ठेवून देणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला शिमला मिरचीची भाजी मी टाकून घेते. ही तर तिकडं आपली भाजी शिजत आहे. आता इथे मी मातीची कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये ए प तेलाच्या किटलीमध्ये एक पळी इतकी तेल मी घालून घेतलेलं आहे. आता तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर मी एक मीडियम आकाराचा मोठा कांदा कापून घेतला आहे, तोही घालणार आहे. आता तेल चांगलं क तापल्यानंतर जिरे घालून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने जर शिमला मिरचीची भाजी तुम्ही केली तर घरात न खाणारी लोकही शिमला मिरची मागून मागून खातील, हे माझी गॅरंटी आहे. आता जिरे घालून घेतलेले आहेत, हिंग घातलेला आहे, थोडासा कांदा घालून घेणार आहोत. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला मऊसर शिजवून घेणार आहोत. चार शिमला मिरची होत्या त्या बारीक तुकड्यांमध्ये छान कापून घेतलेल्या आहेत मी. कांदा घातलेला आहे. आता कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत मस्त असा भाजून घेऊयात. आता कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर अगदी थोडेसे मसाले आहेत, अर्धा चमचा हळद आणि एक लाल मिरची पावडर, अर्धा चमचा छोटा मिरची पावडरीचा चमचा आहे हा, हे घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मुलं खाणार आहेत भाजी म्हणून शिमला मिरची मी फार तिखट केलेली नाही आणि तिखट नाही शिमला मिरची केली तरीही खूप छान लागते आणि टेस्टी होते. यामध्ये शिमला मिरची घालून घ्यायचे थोडेसे मसाले भाजून झाल्यानंतर आणि एकसारखी मिक्स करून घ्यायचे अगदी व्यवस्थित. आणि थोडेसे वाटाणे घेतले होते मी, ग्रीन पीस, हिरवे वाटाणे ताजे आहेत हे, शेंगा सोलून थोडेसे वाटाणे घेतलेले आहेत मी, एक मुठभर इतके आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता तेही याच्यामध्ये घालून घेणार आहे. शिमला मिरचीत वाटाण्याची टेस्ट खूप छान लागते म्हणून मी वाटाणे घालते थोडेसे. आता हे वाटाणे आणि शिमला मिरची चांगली परतवून घ्यायची आहे आपल्याला, मस्त एकजीव करून घ्यायची. शिमला मिरची थोडा वेळ परतवून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आपण याच्यामध्ये. अंदाजानुसार मीठ घालून घ्यायचं आहे, तुम्हाला जेवढं कमी जास्त हवं आहे तेवढं. मीठ घालून झाल्यानंतर ही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिनटं मिठासोबत शिमला मिरची चांगली मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक मॅगी मसाल्याची पुडी घातलेली आहे मी. या मॅगी मसाल्यांमुळे ही शिमला मिरची अतिशय भन्नाट आणि रुचकर लागते. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आता याच्यामध्ये किती छान मिठामुळे तेल सुटलेलं आहे पाहू शकता. यात म मस्त या पाण्यामुळे आपला मॅगी मसाला या भाजीला अगदी कोट झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा इतकं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. मोठा चमचा असेल तर एक चमचा, माझ्याकडचा चमचा छोटा आहे म्हणून मी दोन चमचे इतकं कूट घातलेलं आहे. आणि थोडंसं बाजूनी पाणी सोडायचं आहे आणि झाकण ठेवून मस्त दोन ते तीन मिनिटात आपली शिमला मिरची छान शिजली जाते. पाणी सोडलेलं आहे मी थोडंसं. आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटासाठी भाजी आपण छान शिजवून घेणार आहोत. वाटाणेही फ्रेश आहेत आणि शिमला मिरचीही या पाण्याबरोबर अगदी व्यवस्थित शिजली जाते, त्यामुळे दोन ते तीन मिनिटानंतर लगेचच आपल्याला भाजी उघडून पाहायची आहे.
आता दोन ते तीन मिनिटांनंतर आपली भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. मस्त मऊ झालेला आहे कांदा आणि वाटाणे, शिमला मिरची मस्त अशी शिजलेली आहे भाजी आणि टेस्टही अप्रतिम आहे. दुसऱ्या बाजूला आपल्या शेवगे शेंगेची रस्सा भाजी ही रेडी आहे. मऊसर अशा चपात्या मी बनवून घेणार आहे. भात लावलेला आहे कुकरला. आता माझा सगळा स्वयंपाक रेडी झाला होता. ताट वाढून दाखवते मी तुम्हाला. इथं मी दोन वाटे ठेवलेले आहेत ताटामध्ये. शेवग्याच्या शेंग्याच्या भाजीचा रस्सा पाहू शकता तुम्ही, स्टेक्चर किती छान आलेला आहे. मुगाच्या डाळीमुळे आणि कुटामुळे अगदी छान दाटसर अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे आपल्या रश्श्याची आणि टेस्ट म्हणाल तर भन्नाट होती. आता या बाजूच्या वाटीमध्ये शिमला मिरची मी वाढणार आहे. त्या अगोदर सॅलेड वाढून घेते. सॅलेडमध्ये बीटरूट होतं आणि टोमॅटो होते. मस्त उन्हाळ्यात सॅ सॅलेड खाल्लेलं चांगलं असतं म्हणून अशी परफेक्ट अशी व्हेज थाळी आज जेवणामध्ये होती. दोन चपात्या घालून घेतलेल्या आहेत मी इथं इथं आणि आता शिमला मिरचीची भाजी वाढून दाखवते तुम्हाला. बघू शकता अगदी सुट्टी झालेली नाही आहे किंवा अशी गजगजीतही झालेली नाही आहे. भाजी अगदी मस्त आणि छान टेस्टी झालेली आहे. तुम्ही शिमला मिरचीची भाजी नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. आता बाजूला काय आपल्याकडे भात आहे, तो भात वाढून दाखवते मी तुम्हाला. नेहमीच्या व्हेज थाळीमध्ये जसा भात असतो तसा. आणि मेन म्हणजे घरगुती बनवलेलं ताक आहे हे, छास, कोथिंबीर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चाट मसाला, थोडंसं मीठ घालून असं मस्त असं ताक बनवून घेतलं आणि आपली व्हेज थाळी तयार आहे. ही अशी मस्त उन्हाळ्यात व्हेज थाळी बनवून खा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.